लाज सोडली, दीड वर्षाच्या चिमुकलीवर पंचावन्न वर्षीय नराधमाचा अत्याचार, सुनगावात माणुसकीला काळीमा. Buldana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव गावात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली. गावातीलच एका पंचावन्न वर्षीय नराधमाने अवघ्या अठरा महिन्यांच्या चिमुरडीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून स्थानिक पातळीवरही संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आरोपी मधुकर हागे हा पीडितेच्या घरी गेला. त्याने मुलीला आंबा देण्याचे आमिष दाखवून तिला आपल्या घरी घेऊन गेला. सुमारे अर्ध्या तासानंतर तो मुलीला परत घेऊन आल्यावर ती रडत असल्याचे तिच्या आईच्या लक्षात आले. त्यानंतर तपासणी केली असता तिच्यावर अत्याचार झाल्याचे समोर आले. ही गंभीर घटना जळगाव जामोद तालुक्यातील सुनगावात घडली. पीडित बालिकेच्या आईने पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मधुकर पुंजाजी हागे, वय वर्ष पंचावन्न, याने त्यांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. सदर प्रकार उघडकीस येताच पीडितेच्या आईने तात्काळ जळगाव जामोद पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय दंडविधानातील कलम चौसष्ट एक, पासष्ट दोन तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम चार, आठ, बारानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ करत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा ग्रामीण भागातील बालिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशा गुन्हेगारांवर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पीडितेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस त्वरित फास्ट ट्रॅक न्यायालयात कठोर शिक्षा व्हावी, अशी अपेक्षा समाजातून व्यक्त होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalgaon Jamod, Buldhana.